तुम्हाला आमची शाळा आवडली का शाळा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला प्रेस.
हा बघा, हा आहे माझा
जामी आणि तो बिस्किटांची वाट पाहत आहे, पण ते बिस्किटं टाकल्यामुळे सगळी जातात भिजून.
आज आम्ही तुम्हाला दाखवणार आमचं नवीन घर.
आमचा खालचा घर.
पुढे चला रे.
शी,
पुढे किडे नाही असत. इथून कोणतरी वाट केली. वा. अनो इथे किडे आहेत. काय नाक कशाला बंद केली?
तो तिथे हगलेला ना. हैसर केले दिसलेले ते खूप सारे. हा,
मी कधीच मला किडा दिसत नाही.
इथं कुठेतरी मला केले दिसतायत.
नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
मी खाले आणि
आणि आज आम्ही आलो आहोत मंदिरामध्ये भालावल गावातील, आणि आमच्या मंदिराच्या बाजूला इथे आहे शाळा. ही बघा, तर माझं जे प्राथमिक शिक्षण झालं आहे या शाळेतील ती शाळा आहे, तर मी तुम्हाला ती दाखवणार आहे. आणि आमच्या इथे आली सगळी चिल्लर पार्टी, आणि हे आहे आमचं गावचं मंदिर, हे बघा. तर ही बघा आमची चिल्लर पार्टी आहे सगळीजणं.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आमची शाळा दाखवणार.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला आमची शाळा
ती बघा.
तर ही आहे आमची भालावल गावातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा भालावल, आणि ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण पाहूया. जामी आणि तो बिस्किटांची वाट पाहत आहे, पण ते बिस्किटं टाकल्यामुळे सगळी जातात भिजून, तर आम्ही त्याला सुक्या जागेवर नेऊन घालत आहोत. तर चला आम्ही दाखवणार तुम्हाला आमची शाळा. चला तर मग, हे आहे आमचं गावचं मंदिर, हे आहे आमची चिल्ला पार्टी.
दीदी, तो कपडा कसा बदलून येलोय? दीदी, तो कपडा कसा बदलून येतोय?
इथं काय काय होतं आणि नंतर मग बनवलं. हे काय आहे?
मम्मी सांगते की कोणाच्या आठवणसाठी असं बनवतात.
तर ही बघा, ही आहे आमची मराठी शाळा आणि ह्या शाळेमध्ये माझं पहिली ते सातवीपर्यंत सर्व शिक्षण झालेलं आहे. पण त्यावेळी हे असं सगळं नव्हतं, ह्या पायऱ्या होत्या. हे बघा, याचं होतं. तर हे बघा, उघडू नको. हे बघा, ह्या वर्गामध्ये मी पहिली ते चौथीपर्यंत शिकली. हा वर्ग आहे आणि ह्याच्या बाजूचा वर्ग आहे, त्याच्यामध्ये मी पाचवी ते सातवीपर्यंत शिकले.
अजून सात वर्ग आहे. हा माझा वर्ग बरोबर.
हे बघा, इथे आमची प्रार्थना व्हायची.
झोप किती वर्गात.
आता ह्या नवीन बांधल्या, ही होती आमच्या वेळी आणि ही पण नवीन बांधली.
हो, कारण मॅडमांनी आमचाच वर्ग घेतला. आणि हा आहे पहिलीवाल्यांचा वर्ग.
हे बघा, इथे बांधली, मागे पण बांधले, मागे.
त्या वर्ग हा आहे पहिलीचा वर्ग.
हे तुझा कुठचा आहे?
माझा तो तो
कुठे तो? आणि दीदीचा कुठे?
तो
शेवटचा.
आणि दाखवतो माझा वर्ग आता तुम्हाला.
मग तुला मागाशी तुझाच वर्ग विचारत होतो.
हा बघा, हा आहे माझा वर्ग.
हे आहे आमच्या विहान दादाचा वर्ग.
पैसे किती?
आमच्या टायमाला एवढीच होती आणि तो एक होता छोटावाला. हे आता बांधलेत, ही ही आणि ती पाठीमागची.
ती अंगणवाडी.
बंद करा शाळा. इथे आमचा हे होता खो खोचा ग्राउंड
अरे
आणि ही इथे आमचा कबड्डीचा ग्राउंड असायचा. इथे आता ह्या ह्याच्यात
हा
ते उठ रे, खाऊन देते.
पत्ते
हे बघ.
प्लीज ना, माका गणेश कोंडी
ए, तुला सांगू, सोलार सिस्टम मध्ये तेव्हा नंबर दिले.
छत्री उघड.
वाटली तुम्हाला आमची शाळा? जर आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
तुम्हाला आमची शाळा आवडली का शाळा? तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आता सोलार जो
आणि प्रेस करा. टिंग.
गाडी काय?
बघ, येते आता.
काय?
का आला?
बघितलं, बोललेलं आहे ना.
इलो जामी.
परत देवाकडे.
तर तुम्हाला कशी वाटली आमची शाळा? आणि आम्ही आता चाललो घरी आणि आता इथून देवळाकडच्या वाटेनं नाही जात, रस्त्यावरनं जातो, कारण एकतर गवत आलं आहे वाटेवर आणि पोरं पण आहेत लहान लहान आणि ऊन पाऊस आहे. उन्हामध्ये कशी जनावरांची भीती असते. तर इकडचा जो रस्ता जातो बांद्या साईडचा, तर तिथून वर आमच्या तिथे वाडीच्या इथून जातो, तर आम्ही त्या रस्त्याने जातो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता व्हिडिओ करू सुरुवात कर.
किती?
आणि रस्त्यामध्ये जात जात सांगशील काय का?
काय सांगतलंय सांग.
नमस्कार मित्रांनो,
आज आम्ही तुम्हाला दाखवणार आमचं नवीन घर.
आमचा आता खालचा घर.
पुढे चला रे, पुढे चला रे.